महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासनाकडून राज्यातील शासकीय निवृत्ती वेतनधारक व इतर पात्र कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार बावीस पासून महागाई भत्ता वाढ व महागाई भत्ता फरकाची रक्कम अदा करण्याबाबतच्या निर्णयावर वित्त विभागाकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार बावीस मधील वार्षिक डी ए वाढ अद्यापपर्यंत लागू करण्यात आलेली नव्हती. सदर तीन टक्के महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार बावीस पासून लागू करण्याची बाब राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून विचाराधीन होती. सदर डी ए वाढीस वित्त विभागाकडून मंजुरी देण्यात आल्याने राज्यातील शासकीय, जिल्हा परिषदा, निवृत्तीवेतनधारक व इतर पात्र कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार बावीस पासून तीन टक्के डी ए वाढ मिळणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा एकूण महागाई भत्ता हा चौतीस टक्के होणार आहे. त्याचबरोबर जानेवारी दोन हजार बावीस पासून तीन टक्के ते डी ए वाढीच्या फरकाची रक्कम जुलैच्या वेतनासोबत रोखीने अदा करण्यात येईल. याबाबतचा अधिकृत शासन निर्णय राज्य शासनाकडून लवकरच निर्गमित करण्यात येणार आहे. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना जुलैच्या वेतनासोबत वाढीव डी ए मिळण्याची प्रतीक्षा संपली आहे. तर मित्रांनो, ही झाली बातमी. तर या बातमीनुसार मी चौतीस टक्के महागाई भत्त्यानुसार जानेवारी ते जुलै दोन हजार बावीस पर्यंत एकूण मिळणारी फरकाची रक्कम याचे एक कॅल्क्युलेटर बनवले असून ते या व्हिडिओच्या रूपातून आपणासमोर आणत आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश, तुम्ही पाहता Technical Teacher. चला आज काहीतरी नवीन शिकूयात.
तर मित्रांनो, चौतीस टक्के महागाई भत्त्यानुसार आपल्याला जो फरक मिळणार आहे जानेवारी दोन हजार बावीस पासून आजपर्यंतचा जो फरक आहे याचं जे कॅल्क्युलेटर बनवलेलं आहे हे कॅल्क्युलेटरपर्यंत आपण कसं पोहोचायचं यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी मोबाईलची स्क्रीन घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही यूट्यूबवर अशा प्रकारे हा व्हिडिओ पाहत असाल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक ठेवलेली आहे. मित्रांनो, माझी तुम्हाला एक विनंती आहे की डिस्क्रिप्शनमध्ये जाण्या अगोदर जर तुम्हाला असे वेतन आयोगाचे अनेक या ठिकाणी कॅल्क्युलेटर हवे असतील, बातम्या हव्या असतील, नवीन काय काय येणार आहे वेतन आयोगानुसार याची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर हा जो तुम्ही Technical Teacher चॅनल पाहतात या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इतर शिक्षक बांधवामध्ये, आपल्या शासकीय बांधवांमध्ये या व्हिडिओची लिंक ही फॉरवर्ड करायलाही विसरू नका. तर या ठिकाणी तुम्हाला एक छोटासा ॲरो दिसत असेल, या छोट्याशा ॲरोवरती ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक तुम्हाला एक्सेल ॲप ग्लोवेअर इस अशा प्रकारची तुम्हाला एक लिंक दिसेल. या लिंकवरती तुम्ही टॅप करायचा आहे. लिंकवर टॅप केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर चौतीस टक्क्यानुसार सहा महिन्याचा जो फरक कॅल्क्युलेटर जो आहे ते तुमच्या समोर या ठिकाणी ओपन होईल. तुम्ही या ठिकाणी फक्त एक चूक करू शकता की जी तुम्हाला मी या ठिकाणी लक्षात आणून देऊ शकतो की आपल्याला जुलै दोन हजार बावीसचं म्हणजे इन्क्रीमेंट मिळाल्यानंतरचं जे बेसिक आहे ते टाकायचं आहे. जुलै जून दोन हजार बावीसचं टाकायचं नाही आहे, जुलै फक्त दोन हजार बावीसचं जे बेसिक आहे ते तुम्ही या ठिकाणी टाईप करायचं आहे. महागाई भत्ता या ठिकाणी चौतीस टक्के मी टाईप केलेला आहे, त्यात बदल करू नका. आपल्या शहराच्या लोकसंख्येनुसार या ठिकाणी तुम्हाला जे या ठिकाणी घरभाडं जे आहे ते घरभाडं तुम्ही या ठिकाणी नऊ अठरा सत्तावीस आपली जी लोकसंख्या असेल त्याप्रमाणे तुम्ही घ्यायचं आहे. प्रवास भत्ता जर तुमचा तेराशे पन्नासपेक्षा वेगळा असेल तर तो तुम्ही या ठिकाणी टाईप करू शकता. एन पी एस धारक आहात का, यस किंवा नो अशा प्रकारे तुम्ही काय करायचं आहे या ठिकाणी चूज करायचं आहे. जर मित्रांनो तुम्हाला जुलै महिन्यातील आपली इन्क्रीमेंट माहीत नसेल आणि ती कशी काढायची हे जर तुम्हाला पाह पाहायचं असेल तर या ठिकाणी पण मी तो एक व्हिडिओ बनवलेला आहे इन्क्रीमेंटचा, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करून आपलं इन्क्रीमेंट कशी काढायची किंवा इन्क्रीमेंट आपल्याला किती मिळणार आहे, बेसिक किती होणार आहे ते तुम्ही पाहू शकाल. हे सॉफ्टवेअर मी कसं बनवले आणि तुम्हाला पण अशा प्रकारचं सॉफ्टवेअर जर बनवायची इच्छा असेल तर या ठिकाणी तुम्ही खालच्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही स्वतः स्वतःचा एक कॅल्क्युलेटर बनवू शकता. तर हा आपण या ठिकाणी आपली जो जानेवारीपासूनचा जो हप्ता आहे किंवा जानेवारीपासूनचं जे आपलं या ठिकाणी फरक आहे त्यासाठी आपण गो बटनावरती क्लिक करायचं आहे. गो बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे हा फॉर्म काय करेल, तुमचं थोडंसं कॅल्क्युलेशन करेल आणि या कॅल्क्युलेशननुसार तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की कशा प्रकारे आपल्याला इथे जो आपला जो फरक आहे तो या ठिकाणी मिळणार आहे. तर या ठिकाणी मी बोल्ड अक्षरामध्ये जो फरक मिळणार आहे तो फरक या ठिकाणी मी कॅल्क्युलेट केलेला आहे. अशा प्रकारचा फरकही तुम्ही सुद्धा कॅल्क्युलेट करू शकता आणि कॅल्क्युलेट केल्यानंतर पाहू शकता की किती रक्कम आपल्याला आपल्या पगारासोबत रोखीनं जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे वेतन आयोगाचे जे कॅल्क्युलेटर आहे, भविष्यातील ज्या वेतन वार्ता आहे हे मिळवण्यासाठी तुम्ही हा Technical Teacher channel जो पाहतात या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.